नमस्कार, अन्नपूर्णा किचनमध्ये मी मनीषा आपलं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत थंडीसाठी खास आणि मुलांच्या छोट्या भुकेसाठी पौष्टिक अशी गुळपापडी. गुळपापडी बनवताना यामध्ये आपण तुपाचा जास्त वापर केला नाही तरीसुद्धा गुळपापडी मस्त खुसखुशीत झाली आहे. तसेच यामध्ये आपण एक सिक्रेट पदार्थ घालणार आहोत की ज्यामुळे गुळपापडी खाताना मस्त क्रंची लागेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. गुळपापडी बनवण्यासाठी इथे गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. त्याचबरोबर इथे मी 1 कप साजूक तूप घेतलं आहे. वजनी प्रमाणात हे 150 ग्रॅम साजूक तूप आहे. सुरुवातीला यामधील थोडंसं तूप आपण कढईमध्ये काढून घेऊ. तूप पूर्णपणे वितळलंय. आपल्याला हे तूप चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचंय. इथे मी 2 टेबलस्पून डिंक घेतलाय. यामधील अर्धा डिंक आपण या तुपामध्ये टाकून घेऊ. उरलेला डिंक आपण नंतर तळणार आहोत. डिंक एकसारखा चमच्याने हलवत अगदी छान तळून घ्यायचा आहे, म्हणजे तो आतपर्यंत तळला जातो आणि खाताना चिवट लागत नाही. इथे आपला डिंक छान तळून झालाय आणि मस्त फुललाय. आता हा तळलेला डिंक आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. याच पद्धतीने मी उरलेला सगळा डिंक तळून घेतलाय. इथे आपला सगळा डिंक तळून झालाय. आता हा आपण जरा वेळ बाजूला ठेवू. याच कढईमध्ये मी पुन्हा 2 मोठे चमचे तूप घातलं आहे आणि थोडंसं तूप मी कपामध्ये शिल्लक ठेवलंय. तूप चांगलं कडकडीत गरम झाल्यावर यामध्ये मी 3 कप गव्हाचं पीठ घातलं आहे. वजनी प्रमाणात हे 300 ग्रॅम गव्हाचं पीठ आहे. गव्हाचं पीठ तुपामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. पीठ भाजताना गॅसची फ्लेम मंद ठेवायची, म्हणजे पीठ व्यवस्थित भाजलं जातं. गव्हाचं पीठ सुरुवातीला तूप पूर्णपणे शोषून घेतं आणि जसं जसं पीठ भाजत जाईल त्यानंतर तूप सोडायला सुरुवात करतं. 7 ते 8 मिनिटे पीठ चांगलं भाजल्यानंतर यामधील गुठळ्या पूर्णपणे मोडल्या आहेत. आता यामध्ये आपण पुन्हा 1 चमचा तूप घालू. असं थोडं थोडं करून तूप घातलं तर गुळपापडीसाठी तूपही कमी लागतं आणि पीठही व्यवस्थित भाजलं जातं. 10 ते 15 मिनिटे पीठ मंद आचेवर भाजल्यानंतर पिठाचा थोडासा रंगही बदललाय आणि याचा मंद सुवास घरभर पसरलाय. आता उरलेलं सगळं तूप यामध्ये घालून अजून 4 ते 5 मिनिटे आपण हे पीठ भाजून घेऊ. पीठ असं मंद आचेवर खमंग भाजून घेतलं तर गुळपापडी खाताना गव्हाच्या पिठाचा फ्लेवर जाणवत नाही. सुरुवातीपासून 20 ते 22 मिनिटे पीठ मंद आचेवर चांगलं भाजून घेतलंय आणि यामधून तूप रिलीज व्हायला सुरुवात झाली. यामध्ये तुम्ही अजून 2 ते 3 चमचे तूप वाढवू शकता, परंतु आपण कमीत कमी तुपामध्ये गुळपापडी बनवत आहोत त्यामुळे यामध्ये मी तूप घातलं नाही. या स्टेजला आपण तळून घेतलेला डिंक मिक्सरमध्ये फिरवून यामध्ये घातला आहे. डिंक तुम्ही हाताने कुस्करूनही घालू शकता, परंतु डिंक सगळ्या पिठात सारख्या प्रमाणात मिसळला जावा यासाठी मी मिक्सरला फिरवून घेतला आहे. डिंकामुळेच आपली गुळपापडी खाताना छान क्रंची लागते. डिंक यामध्ये व्यवस्थित मिक्स झालाय. आता गॅस बंद करू आणि कढई खाली उतरून घेऊ. मिश्रण थोडंसं गरम असतानाच यामध्ये आपण 1 वाटी किसलेला गूळ घालणार आहोत.
वजनी प्रमाणात हा 150 ग्रॅम गूळ आहे. मिश्रण गरम असल्यामुळे गूळ यामध्ये लगेच मेल्ट होतो. फक्त गूळ घालताना एकदम बारीक किसून घालायचा, म्हणजे गुळाचे जाडसर कण यामध्ये राहणार नाहीत. इथे तुम्हाला वाटलं गूळ मिश्रणामध्ये व्यवस्थित मेल्ट झाला नाही किंवा गुळाचे जाडसर कण मिश्रणामध्ये तसेच आहेत, तर या ठिकाणी तुम्हाला एक छोटीशी टिप सांगते. हे सगळं मिश्रण कोमट असतानाच मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं, म्हणजे गूळ यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. तसेच हे मिश्रण मिक्सरला फिरवल्यामुळे यामधील तूप रिलीज होतं आणि गुळपापडी थापायलाही सोपी जाते. गूळ मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स झालाय. यामध्येच मी फ्लेवरसाठी अर्धा चमचा वेलची पूड घातली आहे. वेलची पूड मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. गुळपापडी थापण्यासाठी मी सुरुवातीलाच एका ताटाला तूप लावून घेतलं होतं. यामध्ये आपण तयार झालेलं सगळं मिश्रण काढून घेऊ. सगळं मिश्रण ताटामध्ये काढल्यानंतर मी एका स्पॅच्युल्याच्या साहाय्याने मिश्रण ताटामध्ये व्यवस्थित पसरवून घेतलंय. नंतर एका वाटीच्या साहाय्याने हे मिश्रण ताटामध्ये व्यवस्थित प्लेन करून घ्यायचे. मी एकदम प्लेन असं मिश्रण ताटामध्ये सगळीकडे व्यवस्थित पसरवून घेतलंय. हे मिश्रण आपण 10 मिनिटे सेट होण्यासाठी असंच राहू देऊ. 10 मिनिटांनंतर मिश्रण सेट झालंय, परंतु अजून गरम आहे. मिश्रण गरम असतानाच आपण सुरीच्या साहाय्याने याच्या वड्या कट करून घेऊ. असं केल्यामुळे थंड झाल्यानंतर वड्या अगदी व्यवस्थित निघतात आणि तुटतही नाहीत. साधारण अर्ध्या तासानंतर मिश्रण पूर्णपणे थंड झालंय. आता सुरीच्या साहाय्याने आपण वड्या पुन्हा एकदा मोकळ्या करून घेऊ. इथे तुम्ही पाहू शकता ही वडी ताटामधून अगदी सहजरित्या निघत आहे. तसेच ही वडी मस्त खुसखुशीतही झाली आहे. तर अशी साध्या सोप्या पद्धतीने खुसखुशीत गुळपापडी बनवून पहा आणि आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही दाबा, म्हणजे मी अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह.